नमस्कार भावांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा हिंद केसरी भारत केसरी मथुर. मथुर भावांनो आज मुंबईच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आज बिंजोडचं एक मोठं मैदान आहे मौजे बोहनोली येथे. मौजे बोहनोली येथे आपला मथुर दाखल झालेला आहे आणि एक प्रेक्षणीय बिंजोड शर्यत आपल्याला आज बघायला मिळणार आहे. मथुरच्या सोबतीला आज अर्जुन देखील, त्याच्या दावणीचा जो अर्जुन 1001 आहे आणि मथुर हे दोघेही या बोहनोली अड्ड्यात दाखल देखील झालेले आहेत आणि आपल्याला एक प्रेक्षणीय बिंदोड शहरात बघायला मिळणार आहे. आज महाराष्ट्रभर बऱ्याच ठिकाणी पाऊस पडत आहे, बरीच मैदानं कॅन्सल होत आहेत. तीन फेरीची मैदानं बऱ्याच ठिकाणाची कॅन्सल झालेली आहेत, त्यामुळे आपल्याला आज तीन फेरीचं मैदान बघायला मिळत नाही. सातारा भागात, सांगली भागात तर जोरदार पाऊस आहे आणि मुंबईला फक्त ढगाळ वातावरण आहे. त्यामुळे GTC लाईव्हवर तुम्ही बघू शकताय. GTC लाईव्हवर सध्या बोहनोलीचा बिंदोडचा मैदान आहे ते चालू झालेलं आहे. चांगल्या रीतीने मैदान होत आहे. नक्कीच आज प्रेक्षणीय बिंदोड शर्यती बघायला मिळतील मुंबईमध्ये बोहनोली अड्ड्यामध्ये. तर बेस्ट ऑफ लक मथुरला. धन्यवाद भावांनो.